शिवनेरी किल्ल्यावरील रोपवेसाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आत्ताच एक सामंजस्य करार झाला आहे आणि खासदार मोदयांच्या माध्यमातून ती बातमी पण समाज माध्यमावरती आलेली आहे. काय सांगाल?
हे बघा, रोपवे किल्ल्यावर व्हावा याचे दोन मतप्रवाह आहेत. काही शिवभक्त म्हणतात की रोपवे नाही झाला पाहिजे, काही लोक असं म्हणतात की वयस्कर आणि विशेषतः अपंग लोक ज्यांना किल्ल्यावर जाता येत नाही त्यांना जाण्यासाठी रोपवेचा मार्ग व्हायला पाहिजे. आता ह्या दोन मतप्रवाहामध्ये पडण्यापेक्षा त्याच्या टेक्निकल फिजिबिलिटीज पहिले आहे का नाही हे चेक करणं गरजेचं आहे. त्याचं अपर स्टेशन आणि लोअर स्टेशनचे जे लँडिंग स्टेशन आहेत त्याचा सर्वे करायला मी आमदार झाल्यावर मी पहिल्यांदा गेलो होतो. नंतर तो खासदार साहेबांनी हाती घेतला, गडकरी साहेबांना कळवला. गडकरी साहेबांनी पण त्यावर सांगितलं होतं की अनेक ठिकाणी जिथे जिथे रोपवे करायचे आहेत त्या दृष्टिकोनातून आपल्याला शिवनेरीचं पण त्याच्यामध्ये नाव होतं. आत्ता जो सामंजस्य करार झालेला आहे त्याचे प्रवास हे दोन तीन वर्षापासून चालू आहे. पण आर्किओलॉजी डिपार्टमेंटने ज्याच्या मालकीचा तो किल्ला आहे त्यांनी त्यांचा अभिप्राय नकारात्मक कळवलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की शिवनेरी किल्ल्यावर येणारी जी लोकांची संख्या आहे ती आता पायानेच एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, तर लोड कॅरिंग कॅपॅसिटी किंवा माणसं कॅरिंग कॅपॅसिटी शिवनेरी किल्ल्याची अजून कॅरी करू शकत नाही. आणि तिथं जर झाला तर वरचा जो निमुळता भाग आहे त्याच्यामध्ये शिवकुंज आहे, मधला जो ओपन स्पेस आहे तिकडं कार्यक्रमासाठी हेलिपॅड लँडिंग होतो, तिथं ते कमान एक आहे,
कमानी मशीद.
हां तिथं लँडिंग होतं. परत तिथं आता एक जुनं जुने जे क्वार्टर्स आणि ते जे होते खोल्या पडलेल्या ते परत आता डेव्हलप करायचं आर्किओलॉजी डिपार्टमेंटला. त्याच्यानंतर शिवजन्मस्थळ आहे, त्याच्यानंतर तिथला तो आवर आहे, त्यानंतर तो बदामी तलाव आहे, आणि त्याच्यानंतरचा जो कडेलोटचा जो भाग आहे तो असं खूप असं डोंगराळ चढ उतार आणि असं निमुळत आहे. म्हणून लोक जे मोठ्या संख्येने मावणार आहेत किल्ल्यावरती ती हे मी सांगितलेले हे एरियाजमध्ये आहे. आणि तो जो रोपवेचा जो लँडिंग स्टेशन आहे तो एकतर हेलिकॉप्टर लँड होतो तिथं, नाहीतर बदामी तलावाच्या पुढे, अशा प्रकारचे दोन त्यांचे स्टेशन आहेत. आणि असं झाल्यानंतर येणारे जी संख्या असतील, जसं रायगडचा वरचा परिसर मोठा आहे तसं याचा एवढं नाही आहे, म्हणून त्याच्यावरती नकारात्मक त्याच्या बातम्या पण झाल्या, त्याच्या बातम्या पण मी तुमच्यापर्यंत शेअर करेल.
मग आता एमओयू होते मग काय?
कसं आहे, हे आता बिबट सफारीला कसं राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली, पण ती त्याच्या अधीन राहून दिलेली आहे. कशाच्या? सीझेडएच्या परवानगीच्या अधीन राहून. आता सीझेडएची परवानगी ही खूप क्रिटिकल विषय आहे, त्याची परमिशन मिळाली की सगळं व्यवस्थित आहे आणि ती परमिशन मिळावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आत्ता हा जो सामंजस्य करार झालेला आहे, हे जे करार होता तेव्हा सगळे हे टेक्निकल आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या अधीन राहून सगळ्या गोष्टी केल्या जातात. त्याचा विचार हा राज्यकर्त्यांना हा करावाच लागणार आहे.
रोपवे व्हावा ह्या मताचा मी आहे, पण आता हे दोन मतप्रवाह आणि त्याच्यामधून पुढचा जो मार्ग आहे तो होण्याकरता काय काय करावं लागेल याची मला माहिती आहे. पण आता हे सगळे जर तरचे प्रश्न आहेत. पण तरीसुद्धा विशेषतः नितीन गडकरी साहेब, त्याच्यानंतर पाठपुरावा केलेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा एक शिवभक्त म्हणून जुन्नर तालुक्याचा एक सुपुत्र आहे नात्याने मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
रवींद्र चव्हाण रवींद्र चव्हाण.
त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब जे आहेत की ज्यांनी याचा पुढाकार घेऊन ज्याच्यामध्ये सामंजस्य करार असेल किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मार्फत आम्ही तो रोपवे यशस्वीपणे राबवू याच्याकरता त्यांनी जो पुढचं पाऊल टाकलं आहे त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो.